एक breaking news पाहूयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुनावणीची तारीख ही पुढे ढकलण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुनावणीत तारीख पे तारीख त्यामुळे पाहायला मिळते. या सुनावणीसाठी 22 जुलैची तारीख देण्यात आली होती, मात्र आता या प्रकरणावर 23 ऑगस्टला सुनावणी घेतली जाईल. ऑगस्ट 2022 पासून या प्रकरणावर सुनावणी नाहीये. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं भवितव्य यामुळे लांबणीवर पडलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुनावणीची तारीख ही पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात तारीख पे तारीख असल्याचं चित्र आहे. या सुनावणीसाठी 22 जुलैची अर्थातच उद्याची तारीख देण्यात आली होती, मात्र आता या प्रकरणावर पुढील सुनावणी ही 23 ऑगस्टला होते. ऑगस्ट 2022 पासून या प्रकरणावर सुनावणी झालीच नाहीये. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं त्यामुळे भवितव्य हे लांबणीवर पडलंय.